नमस्कार मित्रांनो मी आपला वकील मित्र ऍडव्होकेट आकाश कापुरे कोर्ट कचेरी युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे तर आज आपल्यासोबत कायद्याची माहिती देण्यासाठी आमच्या कोर्ट कचरी युट्यूब चॅनेलचे सर्व सर्व ऍडव्होकेट कैलास नाईक साहेब आपल्यासोबत आहेत तर आज आपला असा विषय आहे की साठे खत आहे त्याचबरोबर मुखत्यारपत्र आपण रजिस्टर करून देतो या संदर्भात आपल्या मनात असंख्य असे प्रश्न असतात या संदर्भात आपल्याला ऍडव्होकेट आप कैलास नाईक साहेब संबोधित करतील नमस्कार मित्रांनो नमस्कार गावडे साहेब नमस्कार, नमस्कार साहेब जस की मित्रांनो आज आपण साठे कथाने आणि मुखत्यार पत्राने मालकी येते का हा विषय घेण्याचं औचित्य असं आहे की सोमवारी म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आहे तो एक महत्वपूर्ण असा न्याय निर्णय दिलेला आहे आणि तो महत्वपूर्ण न्याय निर्णय हा मुखत्यार पत्र आणि साठे ह्याच्या अनुषंगाने आहे मुखत्यार पत्रावरून आणि साठे मालकी येते का तर गावडी साहेब आपण याबद्दल जे आहे ते एक दोन तीन व्हिडिओ जे आहेत ते सविस्तरपणे आपल्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर पोस्ट केलेले आहेत आणि पुन्हा एकदा माननीय सर्वोच्च न्यायालयाने यावर शिक्कामोर्तब या गोष्टींवर केलेलं आहे त्यासोबतच जे कायद्याचे महत्वपूर्ण पैलू आहेत जे वेगवेगळे अँगल्स आहेत कायद्याचे तर त्याचं सुद्धा जे डिस्कशन आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये केलेला आहे तर जसं की आपण पाहिलं की साठेकथ आणि मुखत्यारपत्र हे दोन विषय आपण घेतलेत गावडी साहेब तर साठेगत म्हणजे काय आपण हे अगोदर सांगूया तर साठेगत म्हणजे काय मित्रांनो कि साठेगत म्हणजे एखादा व्यवहार आपण भविष्यामध्ये करणार आहे आणि त्या भविष्यामध्ये करणारा असणाऱ्या व्यवहाराबद्दल जे आपण अगोदर करार करतो रजिस्टर करार करतो त्याला आपण साठेगत असं म्हणतो आणि पुढं मुक्तियार पत्र म्हणजे काय तर मुक्तिहार पत्र म्हणजे एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीने त्याचे अधिकार देणे म्हणजे ते त्या प्रॉपर्टीच्या संदर्भातले असू शकतात मग त्यातील दावा असू शकतो अथवा खरेदी विक्री असू शकते त्याची नोटीस देणे असो इफ एनी म्हणजे मुख्त्यार पत्राने आपण त्या व्यक्तीला अधिकार देऊ शकतो साथेगत म्हणजे आपण अगोदर करार करू शकतो की भविष्यामध्ये आपला व्यवहार होणार आहे तर या साठेगत आणि पत्र याबद्दल कायदा काय म्हणतो आणि माननीय सर्वोच्च न्यायालय काय म्हणते याबाबतची सविस्तर माहिती आपल्या कोर्ट कचेरीचे कैलाशजी नाईक सर यांच्याकडून ना घेणार आहोत जसं की गावडे साहेब आपण म्हणालात की साठेगत म्हणजे काय आणि पत्र काय म्हणजे आपण थोडक्यामध्ये सांगितलं तर साठेगत जे आहे ते दोन प्रकारचं असतं एक कब्जाचं साठेकथ असतं एक बिनकब्जाचा साठेकथ असत आणि दोन्ही प्रकारचे जे साठेगत आहे ते आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवू शकतो कारण साठेखत का हे कंपल्सरी रजिस्टर केलं पाहिजे असा कायदा आहे रजिस्ट्रेशन ऍक्ट कलम सतराप्रमाणे प्रमाणे साठेखत हा कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्यासारखा डॉक्युमेंट आहे म्हणजे आता कंपल्सरी रजिस्ट्रेशन करणं म्हणजे काय तर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन तो दस्त नोंदवावा <laughs> लागतो तरच त्या दस्ताला कायदेशीरता प्राप्त होते आता दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवायचं म्हटलं कि त्या स्ट्यांग स्ट्यांग दूटी दूटी ला। ला। की है त्या मिळकतीच्या व्हॅल्युएशन वर स्टॅम्प ड्युटी देणं आलं सगळ्यांचं आयडेंटिफिकेशन आलं मिळकतीची मालकी कोणाची आहे हे पाहणं आणि कोण देऊ शकतो हे आपण पाहूया तर साठेकात हा तीच व्यक्ती देऊ शकतो ज्या व्यक्तीची त्या मिळकतीवर मालकी आहे आणि जसं आपण आता म्हणाला की साठेकथ म्हणजे काय तर साठेका इज नथिंग बट अन एग्रीमेंट की ही मिळकत आहे ही मिळकत मला विक्री करायची आहे त्याचा आपल्या दोघांमध्ये व्यवहार ठरलेला आहे आणि त्याची त्या मिळकतीची किंमत एवढी एवढी ठरलेली आहे त्यापैकी आज रोजी इसारा म्हणून जे विसारा म्हणतो कुठं कुठं इसारा म्हणतो आपण कुठं जो आपल्या मराठवाडा विदर्भाचा भाग आहे त्या भागामध्ये तिथले सुद्धा आपले खूप सारे जे आहेत ते आ, मित्र परिवार आहे जो आपल्या कोट कचेरी युट्यूब चॅनलवर भरभरून असं प्रेम करतो सोशल मीडियाच्या आपल्या फेसबुक इंस्टाग्रामच्या पेजेस वर प्रोफाइल वर भरभरून असे प्रेम करतात ते सुद्धा आहेत तसेच उर्वरित महाराष्ट्रातील सुद्धा सर्व मान्यवर जे आहेत म्हणजे या अनुषंगान साहेब असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याला लोक बघतात आणि सगळ्यांचा पहिल्यांदा आभार तुम्ही आम्हाला एवढा रिस्पॉन्स देत आहे आम्हाला पाहताय त्याबद्दल साहेब की कापुरी साहेब की आपण व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याला जर प्रतिसादच नाही मिळाला तर व्हिडिओ करण्याचा हो, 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 जो उत्साह आहे तो कमी होतो या उलट जे आपले मान्यवर आपल्याला प्रतिसाद देत आहेत तर त्या प्रतिसादामुळे आपल्याला आणखी नवीन माहिती शोधण्यासाठी आपल्याला उत्साह मिळतो जे नवीन उच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय आलेले आहेत तर ते सुद्धा आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आम्हाला उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यासाठी येतो जसं गावडे साहेब म्हणाले की आभार मानू यात्रा आम्ही सर्वजण कोर्ट कचेरी टीम आपले आभार मानतो तर आपण बोलत होतो की इशारा देणे तर काही महाराष्ट्राच्या भागामध्ये जसं की विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये बयाना असं सुद्धा म्हणतात आणि सौदा चिठ्ठी पण म्हणतात खरेदी कथाला किंवा म्हणजे वेगवेगळे शब्द आहेत आपल्याला एक्झॅक्टली माहीत नाही आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे हो। पण बयाना असं सुद्धा म्हणतात तर तो किती द्यायचा हे ठरलं जातं तो दिला जातो आणि जर कब्जाचं साठे कथा असेल तर कब्जा हा खरेदी खताच्या वेळी देण्याचा आहे असं त्यामध्ये लिहिलं जातं जर का कब्जे कथा असेल तर त्या साठे कथाच्या दिवशी जे आहे गावडे साहेब तर कब्जा दिला जातो त्याचा त्या मिळकतीचा आणि तुमच्या कब्जे वयवाटीचा आज आम्ही ही मिळकत दिलेली आहे आणि तुमच्या कब्जे वयवाटीला कोणी हरकत अडथळा जर केला तर तो लिहून देणार जो आहे जो मालक त्यांनी दूर करून देण्याचा आहे असं म्हणून त्यामध्ये लिहिलं जातं आता हा विषय झाला साठे कथाचा उर्वरित रक्कम खरेदी खात्याच्या वेळेला द्यायची आहे खरेदी खात कद, कधी कद, करायचं आहे याची एक वेळ निश्चित केलेली असते काही रक्कम ऍडव्हान्स दिलेली असते काही रक्कम खरेदी खात्याच्या वेळेला दिलेली असते किंवा मध्ये सुद्धा बऱ्याच वेळा काही बाबतीमध्ये काही व्यवहाराच्या बाबतीमध्ये असं लिहिलं जातं की अमुक अमुक दिवसांनी काही ठराविक रक्कम द्यायची आहे आणि उर्वरित खरेदी खात्याच्या वेळेला तर सर काही जणांना असा प्रश्न पडतो की साठेकच केलं जातं परंतु तो व्यवहार भविष्यात होत नाही जो साठेकथ करते रक्कम दिलेली असते ती रक्कम बुडते का असा काही जणांना प्रश्न पडतो खूपच महत्वाचा प्रश्न आपला आहे तर साठेकत हा रजिस्ट्रेशन कंपल्सरी केला पाहिजे असं जे, जे मी आता सांगितलं कलम सतरा रजिस्ट्रेशन ऍक्टच्या प्रमाणे तर जेव्हा जर असा रजिस्टर एखादा डॉक्युमेंट असेल आणि काही ऍडव्हान्स रक्कम दिलेली आहे काही मुदत घातलेली आहे त्यामध्ये की एवढ्या मुदतीमध्ये खरेदी करून द्यायचा आहे आणि त्या मुदतीमध्ये जर खरेदी करून नाही दिलं तर ज्या व्यक्तीने ती मिळकत खरेदी घेण्याचा करार केलेला आहे साठे केलेला आहे तर त्या व्यक्तीला माननीय न्यायालयामार्फत स्पेसिफिक परफॉर्मन्सचा करारपूर्ती होऊन मिळण्यासाठीचा दावा सुद्धा दाखल करता येतो आणि त्या आधारे माननीय कोर्टामार्फत खरेदी कत करून घेता येतं आता तो दावा जो असतो त्याच्यामध्ये दोन विनंती असतात एक पहिली विनंती असते की आमच्या दोघांमध्ये असा असा व्यवहार झालेला आहे आणि मी या व्यवहाराचा माझा भाग जो आहे तो पूर्ण करण्यास तयार होतो परंतु जो मालक आहे तर त्या मालकाने जे आहे तो कराराचा उर्वरित भाग पूर्ण केला नाही ते मला खरेदी देण्यास तयार नाहीत म्हणून मला खरेदी करत होऊन मिळावं माननीय कोर्टाचे प्रतिनिधी जे आहेत त्यांची नेमणूक करण्यात यावी आणि त्यांनी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये येऊन मला या मिळकतीचं खरेदी करत करून द्यावं अशी मागणी केली जाते दुसरी त्याच्यामध्ये जी मागणी असते स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या दाव्यामध्ये की यदा कदाचित पुराव्या अंतिम मेहरबान कोर्टाचं असं मत झालं की मी रेडी अँड विलिंगनेस नव्हतो म्हणजे माझी तयारी नव्हती ती व्यवहार पूर्ण करण्याची असं जर ती मेहरबान कोर्टाला वाटलं तर जी रक्कम मी ॲडव्हान्स दिलेली आहे जी बयाना दिलेला आहे जी इशारा दिलेली आहे ती रक्कम मला बँक व्याजदारासह परत मिळावी आणि माननीय कोर्ट जे आहे त्या दोन्हीपैकी एक मागणी मंजूर करू शकतं म्हणजे साठे कथावरून खरेदी खत देऊ शकतं किंवा तुम्ही करारपूर्तीसाठी तयार नव्हतात असा पुरावा आला की मालक तयार होता परंतु घेणाऱ्याने ती व्यवहार पूर्ण करून घेतला नाही तर त्या परिस्थितीमध्ये दे रक्कम परत देण्याचा आदेश होऊ शकतो किंवा पूर्ण दावा सुद्धा डिसमिस होऊ शकतो जो काही पुरावा मेहमान कोर्टासमोर येईल कापोरे साहेब तर त्या अनुषंगाने आदेश होता आपण जा कोर्टात जाऊन न्याय मागू शकतो न्याय मागू शकतो एवढंच नाही तर एखादी मिळकत नवीन शर्तीची आहे गावडे साहेब आणि नवीन शर्तीच्या मिळकतीच्या असतील आपल्याला माहिती आहे भगोडदा वर्ग दोनच्या जमिनी असतात ज्याच्यासाठी शासनाच्या परवानगीची आवश्यकता असते बऱ्याच वेळा प्रकल्प गस्त आहेत पुनर्वसन सगळ्यात जास्त साठेगत करायचं ते, करा। सा ते, ते भोगवडदार वर्ग दोनच्या जमिनी भोगवडदार वर्ग एक करीपर्यंत जो मधला पिरियड आहे त्यासाठी साठेगताचा रजिस्टर कारनामा केला जातो बिनकब्जाच्या त्यासोबतच रक्कम पूर्ण दिली जाते आणि रजिस्टर फुलमुक्त्यारपत्र केलं जातं स्टॅम्प देखील पूर्ण भरला जातो त्याच्या आधारे जे आहे ते सर्व अधिकार घेतले जातात खरेदी खात्यासहित की तुम्ही या मिळकतीची परवानगी काढा ही मिळकतीची विक्री करा या सर्व गोष्टी ज्या आहेत ते त्या पत्रामध्ये लिहितात जो आपला आजचा विषय आहे तर ज्या भोगवडदार वर्ग च्या जमिनी आहेत गावडे साहेब कापोरे साहेब तर त्याच्या बाबतीमध्ये काय होतं की बिनकब्ज्याचं साठेखत केलं जातं काही रक्कम दिली जाते किंवा कधी कधी जसं मी आता म्हटलं तसं सा बिनकब्जाचं साठेकत आणि रजिस्टर कोण पत्र केलं जातं आणि परवानगी जे आणायचं आहे ते काम प्रलंबित राहतं बरीच वर्ष त्या गोष्टीला होतात दोन वर्ष पाच वर्ष दहा वर्ष होतात आणि त्या दस्तामध्ये अशी मुदत असते जी, जी मुदत नमूद केलेली असते करारपूर्तीची ती अशा असते की लिहून देणार म्हणजे जे मालक आहेत त्या मिळकतीचे ज्यांना शासनाने जमीन दिली आहे तर त्या लिहून देणारानी या मिळकतीच्या खरेदी खात्याच्या संदर्भामध्ये परवानगी आणावी शासनाकडून आणि ती परवानगी मिळाल्याच्या नंतर आणि तसे रजिस्टर पोस्टाने लिहून देणारी लिहून घेणाऱ्यांना कळवल्यानंतर एक महिन्याच्या आत पंधरा दिवसाच्या आत व्यवहार पूर्ण करायचा आता मुद्दा इथं असा येतो की इथे लिमिटेशनचा प्रश्नच येत नाही कारण परवानगी काढायची आहे लिहून देणार परवानगी मिळालेली आहे हे कळवायचं आहे लिहून देणार आणि जेव्हा तो लिहून देणार कळवेल त्याच्यानंतर ती मुदत सुरू होणार आहे कळवल्यानंतर जर का त्या दस्तामध्ये लिहिलेली मुदत काय महिन्याची पंधरा दिवसाची असेल आणि त्याच्यामध्ये जर तो व्यवहार पूर्ण नाही झाला तर मात्र हा लिहून घेणार जो आहे तो तयार नव्हता असं म्हणता येईल आता मुद्दा याच्यामध्ये एक महत्वाचा असा आहे की अशा प्रकारे नवीन शर्तीच्या जमिनीच्या संदर्भामध्ये साठेकथ करून दिलं जातं बिनकब्जाचं संपूर्ण रक्कम दिली जाते त्याच्यासोबत एक रजिस्टर मुक्त्यारपत्र केलं जातं फुल मुक्त्यारपत्र ज्याला स्टॅम्प ड्युटी दिली जाते त्या व्हॅल्युएशन वर रजिस्टर कब्जेसाठी कब्जेसाठी मिळकतीच्या व्हॅल्युएशन प्रमाणे स्टॅम्प ड्युटी दिली जाते म्हणजे दोन वेळा स्टॅम्प ड्युटी सुद्धा दिली जाते आणि त्यामध्ये असं लिहिलं जातं की तुम्ही परवानगी आणा आणि तुमची तुम्ही, तुम्ही खरेदी घ्या बऱ्याच वेळा जेव्हा हे मुक्त्यार पत्र नसतं आणि फक्त रजिस्टर साठेकत होतं दोनच्या जमिनी बाबतीमध्ये आणि जर त्या समोरच्या व्यक्तीनं कारण परवानगी काढण्यासाठी सह्या मालकाच्या लागणार संमती मालकाची लागणार अफिडेव्हिट जे काही प्रतिज्ञापत्र म्हणतो ते सगळं मालकाचं लागणार आणि जर मालकाने काही रक्कम घेतली रजिस्टर साठेकत करून दिलं आणि जर खरेदी करतच करून दिलं नाही बरेच दिवस झाले त्यांनी काही परवानगी मिळण्यासाठी काही घेतलं नाही काही yeah. पाऊलच उचललं नाही mm -hmm. तरी सुद्धा आपल्याला वर्ग जमिनीच्या बाबतीमध्ये परफॉर्मन्सचा दावा दाखल करता येतो पूर्तीचा आणि याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक न्याय निर्णय सुद्धा आहे त्या तो न्याय निर्णय असा आहे की ज्याच्यामध्ये माननीय कोर्टाने ऑर्डर अशी केलेली होती की प्रतिवादीने म्हणजे मालकाने जो भगोडदार बगड़ा, वर्ग दोन ची जमीन होती तर त्या मालकाने वादीला म्हणजे ज्याने ते साठेगत घेतलेला आहे त्याला अमुक दिवसामध्ये परवानगी आणून खरेदी करून द्यावं दुसरा त्याच्यामध्ये आदेश होता जर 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 की जर या मुदतीमध्ये जर लिहून देणाऱ्या जर परवानगी काढून नाही आणून दिली तर लिहून घेणाऱ्यांना परवानगी काढण्याचे अधिकार देण्यात येत आहे म्हणजे लिहून परवा त्यांच्या सहीने परवानगी काढायची आणि लिहून घेणाऱ्याने परवानगी काढून ती लिहून देणाऱ्याला कळवायचं की परवानगी आणलेली आहे खरेदी खाताला ये आणि त्याची एक मुदत दिलेली आहे त्या न्यायनिर्णयामध्ये महिन्याची दोन महिन्याची जी काय असेल ती आणि त्या मुदतीमध्ये जर का लिहून देणार खरेदी देण्यासाठी आला नाही उर्वरित रक्कम घेऊन तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की माननीय कोर्टामार्फत वादीला वादीने काय करायचं कि ती रक्कम कोर्टात भरायची जी, जी करारात राहिलेली आहे ती आणि कोर्टामार्फत खरेदी घेण्याचा अधिकार आहे या महत्वपूर्ण न्याय निर्णयामध्ये अधिकार जे आहेत परवानगी काढण्याचे ते लिहून घेणाऱ्याला दिलेले ही यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कारण ती झाल्याशिवाय पुढची गोष्ट होत नाही फार महत्वाचा विषय साहेब महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये असं साठेगत करून देणं परत मूळ मालक न येणं या प्रकार लोकांची फसवणूक आणि हा महत्वाचा विषय आहे मित्रांनो तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की बाबा लिहून घेणाऱ्याला देखील परवानगी करता येते आहे किंवा याचा जो व्हिडिओ आहे आपण या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयाचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलवर ऑलरेडी जे आहे नवीन शर्तीचं खरेदी खत कसं करून घ्यायचं या टायटलचा व्हिडिओ आपल्या कोर्ट कचरी युट्यूब चॅनलवर ऑलरेडी आहे खूप आपण टाकलेला आहे याचा फायदा या सर्व लोकांना होईल की ज्यांनी साठेगत करून घेतलंय पण समोरचा व्यक्ती हा खरेदीला येत नाही तर जो आपला विषय आहे की साठेगत करून घेतलं आणि रजिस्टर मुक्तार पत्र करून घेतलं तर बऱ्याच वेळा काय होत की साठेगत करून घेतलं जातं बिनकब्जाचं बिनकब्जाचं का करून घेतलं जातो तर रजिस्टर कब्जे साठेकत करून घेतलं तर परवानगी मिळायला अडचण येते शासन परवानगी देत नाही तुम्ही आधीच कब्जा कसा केला म्हणून म्हणून काय केलं जातं की बिन साटे बिनकब्याचं साटेगत केलं जातं त्याच्यासोबत रजिस्टर कुल मुक्त्यारपत्र केलं जातं आणि रजिस्टर कुल मुक्त्यारपत्राद्वारे त्या मिळकतीचे जे मालक आहेत ते मालक त्या लिहून घेणार आला ती मिळकत वहिवाटण्याचे उपभोगण्याचे विल्हेवाट लावण्याचे कर्ज काढण्याचे ती मिळकत अन्य त्रस्त विक्री करण्याचे सगळे दस्त लिहून देण्याचे सर्व अधिकार जे आहेत हे त्या रजिस्टर कुल मुक्त पत्रावर जर आपण एखाद साठेखत केलं तर त्या साठे मालकी येते का नक्कीच तोच आपला विषय आहे आणि त्याबद्दलच हा सर्वोच्च न्यायालयाचा न्याय निर्णय आहे तर साठेकथ जे आहे ते साठेकत हा करार आहे जी एक अर्धवट गोष्ट आहे कारण अगदी कब्जे साटेकत जरी असलं तरी कब्जे साठे करताना सुद्धा कधीही मालकी मिळू शकत नाही आणि जस जो मी विषय बोलत होतो आता जसं की आपण म्हणालात कापोरी साहेब तर त्या अनुषंगानेच मी बोलत होतो की असं होत की ज्यांच्या जमिनी आहेत ते लोक बाहेर गावचे कधी असतात कामधंद्याचं निमित्त बाहेरगावे असतात किंवा शर्तीच्या जमिनी असतात किंवा कधी कधी पैशाची रक्कम जुळवाजुळ करायला वेळ लागतो त्यामुळे काय होतं की आणि कधी कधी संपूर्ण रक्कम दिली जाते पाच लाख दहा लाख वीस लाख जी काही रक्कम असेल मिळकतीची ती संपूर्ण रक्कम दिली जाते एक कब्जे साठे खत बिन कब्जाचं सा साठे खत नोंदवलं जातं एक रजिस्टर कुल मुख्तार पत्राचा दस्त नोंदवला जातो आणि हे दोन्ही दस्त नोंदवल्यानंतर दो मिळकतीचा ताबा तर ज्यांनी लिहून घेतलं त्यांच्याकडे दिला जातो आता त्यांना असं वाटतं की मिळकत माझ्याकडे वहिवाट करायला आहे बघू खरेदी खताचं नंतर आणि याचे गावडे साहेब एवढे सारे गुंते होतात की त्या दरम्यान ते मिळकतीचे मालक मयत होतात त्यांचंच नाव असल्यामुळे त्यांच्या वारसांची नावं त्याच्यावर लागतात ना। पुन्हा वारसांना खरेदी कत करून द्या म्हणून गेलं तर ते आणखी जास्त पैसे मागतात ते खरेदीला येत नाहीत मग पुन्हा फिरून प्रश्न कोर्टाकडे म्हणून हे साठेखा आणि कुलमुक्तार पत्र जरी आपण करून घेतलेलं असलं तरी त्या मधल्या ज्या व शर्ती आहेत त्याच वेळेत पालन करून त्या खरेदी खताचा व्यवहार जो आहे तो पूर्ण केला पाहिजे कारण साठे कथाने आणि रजिस्टर कुल मुक्त्यारपत्राने हे दोन्ही दस्त जरी रजिस्टर असले मित्रांनो तरी या दोन्ही दस्ताने मालकी मिळू शकत नाही साठेकत आणि रजिस्टर कुलमुखत्यारपत्र जरी असलं तरी हे दोन्ही कागद जे आहेत ते मालकीचे कागद नाही आणि याच्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने सीन्स फ्रॉम सूरज लॅमची एक केस आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाची खूप फेमस केस आहे ज्याच्यामध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नापसंती नोंदवलेली होती बऱ्याचशा मोठ्या शहरामध्ये गावडे स्टॅम्प पेपर वर जे स्थावर मिळकते आहेत त्याची खरेदी पत्र लिहिली जातात त्याचा शंभर रुपयाच्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्प वर लिहिलं जातं की ही मिळकत माझ्या मालकीची आहे ही मी तुम्हाला खरेदी देऊन टाकली आणि तुम्ही मला एवढे पैसे देईन पुन्हा ते कागद घेऊन नगरपालिकेकडे जातात ग्रामपंचायतकडे जातात ही माझी खरेदी पावती आहे माझी नोंद लावा ऑफकोर्स लागणारच नाही कारण शंभर रुपयापेक्षा जास्तच्या व्हॅल्युएशनच्या जा जा स्थावर मिळकती आहेत आता कुठलीच मिळकत जागा जमीन कुठली रुपयाला मिळत नाही त्यामुळे ईच अँड एव्हरी आपण जरी म्हणलं कवडेच आहे तरी काही हरकत नाही की कंपल्सरी स्थावर मिळकतीच्या तब्दिलीच्या बाबत तुम्ही जर का व्यवहार करत असाल तर त्याचं रजिस्ट्रेशन केलं पाहिजे आणि आणि तुम्ही मुख्यरपत्र केलं म्हणजे तुम्ही मालक झाला असं नाही याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्वपूर्ण असा न्याय निर्णय आहे आणि ज्या महत्वपूर्ण न्याय निर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं स्पष्टपणे पुन्हा एकदा म्हटलेलं आहे रिपीटेड जजमेंट्स आहे सीन्स फ्रॉम जसं मी म्हटलं की सूरज लॅम्पची एक फेमस केस आहे त्याच्यामध्ये हेच विषय होते की एक मुक्त्यारपत्र दिलं आणि त्या मुखतपत्राने त्या व्यक्तीचं म्हणणं असं होतं की मला कब्जा मिळालेला आहे मी मालक आहे त्याच्यामध्ये हाच इशू डिस्कस झाला होता की मुखत्यारपत्र जे आहे त्या मुखत्यारपत्रा मालकी येते आणि त्या घेणाऱ्याचं म्हणणं असं असतं की मी तर साठीगत केलंय मला कब्जा मिळलाय मुखत्यारपत्र कापल्यामुळे मी सगळ्यात महत्वाचं म्हणणं हे असतं की मी त्यांचे सगळे पैसे दिले मी त्यांचे सर... मान्य आहे तुम्ही त्यांचे सगळे पैसे दिले पण तुम्हाला मालकी आली का ती कायद्याने आली का मालकी येण्यासाठी काय त्या खरेदी खत झाला पाहिजे आणि खरेदी खताशिवाय तुम्ही मालक होऊ शकत नाही भले तुम्ही साठे खत करा तुम्ही पत्र करा आणि हा जो न्याय निर्णय आहे त्याच्यामध्येही त्याचाच हा केलाय जो मी जसं सांगितलं की सूरज लॅम्प ची जी केस आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाची वकील मित्रांना माहीत असेल खूप फेमस केस आहे ती तर या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेला आहे आपण ज्युनियर वकील मित्रांसाठी मी या केस मधील पार्टीचं नाव जे आहे ते सगळ्यांना सांगतो आपण नोट डाऊन ही करून घेऊ शकता रमेश चांद आर ए ए एम ई एस एच एच सी एन डी रमेश चांद यांचे वारस विरुद्ध सुरेश चांद यांचे वारस आणि हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो आहे तो न्याय निर्णय आहे अत्यंत महत्वपूर्ण असा न्याय निर्णय आहे आणि हा जो न्याय निर्णय आहे हा सुद्धा याच मुद्द्यावर आलेला आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये ऍग्रीमेंट टू सेल जनरल पॉवर ऑफ अटॉर्न ओन्ट कन्फर्म टायटल इन प्रॉपर्टी असं म्हटलेलं आहे हे दोन दस्त हे मालकीचे कागद नाहीत नाही मालकी ह्याच्या कन्फर्म होऊ शकत नाही टायटल डॉक्युमेंट आता याच विश्लेषण करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे हे आपण थोडस थोडक्यामध्ये पाहू तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने डिफरन्स बिट्वीन डीड अँड अग्रिमेंट टू सेल ह्याच्यामधला फरक सुद्धा ह्याच्यामध्ये विश्लेषण केलेला आहे द कोर्ट एक्सप्लेनड बिटवीन द रजिस्टर्ड डीड अँड दीमेंट टू सेल एज फॉलो असं म्हटलेलं आहे देर इज अ डिफरन्स बिट्वीन अ सेल डीड अँड अँड अग्रिमेंट फॉर सेल ऑर कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल अ कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी इज अ कॉन्ट्रॅक्ट दॅट अ सेल ऑफ सच प्रॉपर्टी शाल टेक प्लेस ऑन टर्म्स सेटल्ड बिटवीन दार्टीज फरक काय तर साठेगा हे फक्त ऍग्रीमेंट आहे की भविष्यकाळामध्ये मालिकी कशा कशा प्रकारे ट्रान्सफर करायचे आहे कोणत्या व शर्तीवर जे आहे तो करार पूर्ण करायचा आहे पुढं माननीय सर्वोच्च न्यायालयाने याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की व्हाईल अ सेल इज अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप म्हणजे विक्री हे ट्रान्सफर ऑफ ओनरशिप आहे मालकीची तबदिली ही फक्त खरेदी आणि खरेदीनेच होऊ शकते असं म्हटलेलं आहे अ कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल इज नियरली अ डॉक्युमेंट क्रिएटिंग अ राईट टू ऑप्टेन अनर दुमेंट म्हणजे hmm. right फक्त साठे कथाने किंवा अशा प्रकारच्या मुखत्यारपत्राने एखादा राईट right क्रिएट होतो जसं की मुखत्यारपत्राने वहिवाटीचा हक्क hmm. कर्ज काढण्याचा हक्क मिळकत विक्री करणे इट्स ओनली द क्रिएशन ऑफ राईट नॉट गेटिंग राईट राईट क्रिएट होणं निर्माण होणं आणि राईट तुम्हाला मिळणं ह्या दोन खूप डिफरन्स आहे पुढं माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेलं आहे की कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल इज मिअरली अ डॉक्युमेंट क्रिएटिंग राईट टू ऑपटेन अनदर डॉक्युमेंट एक वेगळा डॉक्युमेंट करण्याचा अधिकार जो आहे हो तो या दोन दस्तांनी प्राप्त होतो हा पहिला डॉक्युमेंट ज्याच्याने दुसरा डॉक्युमेंट जे आहे तो निर्माण करण्याचा अधिकार प्राप्त होण्याचे हे कागद आहेत पुढं याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नेमली रजिस्टर सेलरी टू कम्प्लीट द ट्रान्झॅक्शन ऑफ सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी सेक्शन फिफ्टी फोर इन इट्स डेफिनेशन ऑफ सेल डज नॉट इन्क्लूड एन अग्रिमेंट ऑफ सेल अँड नान्फर्म एनी प्रॉपर्टी राईट इन फेवर ऑफ द ट्रान्सफरी नॉट बाय इट सेल क्रिएट एंटरेस्ट ऑर चार्ज इन द प्रॉपर्टी म्हणजे सेक्शन चाल संदर्भातला विक्रीच्या संदर्भातला त्याची जी डेफिनेशन आहे त्या डेफिनेशन मध्ये ऍग्रीमेंट hmm. टू सेल येत नाही ऍग्रीमेंट ऑफ सेल हा एक इनकम्प्लीट डॉक्युमेंट आहे तो का पूर्ण नाही hmm. आणि सेक्शन चोपन्न मध्ये जे आहे ते साठी काही येत नाही असं म्हटलंय पुढे असं म्हटलं इफ आफ्टर एंटरिंग इन अ कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल ऑफ प्रॉपर्टी द सेलर विदाउट एनी रिजनेबल एक्सक्युज द बायर कॅन प्रोसीड टू फाईल शूट फॉर स्पेसिफिक परफॉर्मन्स जे आता आपण म्हटलं की ते हे करू शकतात पॉवर ऑफ पॅटर्न बद्दल या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये काय म्हटलेलं आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया पॉवर ऑफ पॅटर्न इज नॉट असेल पहिलेच वाक्य माननीय सर्वोच्च न्यायालयाच आहे या मुक्त्यार पत्राच्या अनुषंगाने या केसमध्ये की पॉवर ऑफ पॅटर्न इज नॉट असेल मुख्यार पत्र ह्या विक्रीचा करार नाही सेल इनवॉल्व्ह ट्रान्सफर ऑफ ऑल राईट्स इन द प्रॉपर्टी इन फेवर ऑफ द ट्रान्सफरी बट अ पॉवर ऑफ पॅटर्न सिम्पली ऑथॉरायजेस

खरेदी विक्री म्हणजे काय तर शिल्लक काही राहत नाही खरेदी विक्री केल्यावर उलट जे आहे ते म्हणजे काय याचं सुद्धा स्पष्टीकरण जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की पत्र हे फक्त क्रिएशन ऑफ राईट आहे की एखादी ऍक्ट करणं एखादी कृती करणं आणि ती मालकाच्या वतीने करणं ज्यांनी दिलंय पत्र त्यांच्या वतीनं एखादा तुम्ही कृत्य करणं एवढ्या पुरत्या लिमिट आहे आणि त्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालयाने शेवटी असं म्हटलेलं आहे याच्यामध्ये की से आ, जो हा, तो हो से से, तो जे, जे हा जो ॲग्रीमेंट ऑफ सेल आहे किंवा जे पॉवर ऑफ पॅटर्न आहे हा खरेदीचा किंवा मालकीचा जो आहे तो कागद होऊ शकत नाही मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय गावडे साहेब म्हणजे जेणेकरून हा रिसेंट केस जो आहे दोन हजार पंचवीस मधला जो लाईव्ह लॉ आला तो नाही दोन हजार पंचवीस लाईव्ह लॉ सुप्रीम कोर्ट आठशे बासष्ट पेज नंबर लाईव्ह लॉवर पण रिपोर्टेड झालेला आहे आणि जे पार्टीचं नाव आहे रमेश चंद वा यांचे वारस विरुद्ध सुरेश चंद यांचे वारस हा रिसेंट केस आहे तो आज आपण जाणून घेतला बरोबर तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा लाईक करा शेअर करा आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा तसंच मित्रांनो एक म्हणजे विनंती राहिली की हा व्हिडिओ जेव्हा आपण पाहत असता तेव्हा व्हिडिओच्या खाली एक कलर बटन येतं आपल्याला हाईप नावाचं आणि आपल्याला जर हाईक नावाचं बटन दिसलं तर त्याला जरूर क्लिक करा आ, हे हाईक जे बटन आहे क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाही जसं लाईकचं बटन आहे तसंच हे हाईक बटन आहे जे आमचे आमचे व्हिडिओ आम्ही जो तुमचा मला कायदेशीर माहिती सांगायचा जो प्रयत्न करतोय हा जर प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आम्हाला रिस्पॉन्स दिला तर आमची उत्स्फूर्त आता वाढल आणि आम्ही चांगले चांगले व्हिडिओ चांगली चांगले कायदेविषयक माहिती देण्याचा आपल्याला प्रयत्न करू त्यासाठी नाईक साहेबांनी जी आपल्याला विनंती केली आहे त्या विनंतीनुसार आपण त्या हाईप या बटनाला क्लिक करावं आव आम्हाला सपोर्ट करावा व्हिडिओला सुद्धा आपण लाईक करा ला कॉमेंट करा, करा आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा लाईक शेअर करा आणि युट्यूबवर जर आपण पाहत असाल तर अजून आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब जरूर करा बाजूचं च बटन दावा म्हणजे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील धन्यवाद मित्रांनो धन्यवाद